आता तुम्ही पाठी बघत असशील, ह्या बघा, ह्या मातीचा घर आहे. हल्ली असला घर खंय बघाय भेटत नाही. घराचा बांधकाम बघून घ्यावा, सगळीकडनं मातीचाच आहे. आणि ह्याच लाल लाल ह्या दिसताय ना, ह्या माती नाही आहे, तो गेरू आहे, गेरू गेरू मारलेलो आहे. जुन्या पद्धतीचा घर आहे. सोशल मीडियाच्या युगातली श्रीमंती म्हणजे ह्या जुना घर. असल्या घरांचा व्हिडिओ लाखा लाखात व्ह्यूज जातात. आता तुम्ही ह्या सगळा बघतो ना लाकडाचा बांधकाम सगळा, ही लाकडाची खोप आहे पहिली गोष्ट म्हणजे. आणि ही सल्टी आहे, सल्टी. हे सल्टी दाखव इकडे कॅमेरामॅन जल्दी इधर. हे बघा, ह्या सल्टी म्हणतात. आता लोक दरवाजा घालतात, पण पूर्वीच्या लोकांचा ह्या बांधकामाचा सगळं बघून घ्यावा. आणि ही झडपा काढलेली तिकडं, म्हणजे भिंत म्हणून. हा झडाप आहे, झडाप. आणि ह्याच्या आतमध्ये लाकडा भरायची. तिकडं माणसा कानेर करतात ना, मुद्दाम व्हिडिओ करतोय म्हणून. ही बघा, ही चायची पात आहे. ह्याची चाय लय भारी लागता. गावची लोक घराच्या बाजूस ह्या लावणारच एकशे एक टक्के. तुम्ही कधी ह्याची चाय पियालव काय? तुम्ही आता बारक्या जातल्या बघितल्या अशीवच, त्याच्यावर पीठ डलत, पण ह्याच्यावर तांदूळ अक्को काढायची जातली आहे. ही मोठी जातली आहे. ह्या एका दोघाचा फिरवायचा काम नाही. ह्याच्यावर अक्को तांदूळ काढीत तेव्हा पूर्वीची लोका. मोठी जातली पण बघून घ्यावा. तुम्हासनी आता ना जुन्यातली कुदळ दाखवतो. ही बघा, कुदळ कुदला काय म्हणशिवता. ही हा सगळा आहे ना लाकडाचा आहे, म्हणजे जास्त काय करायची गरज ना. ह्याच फक्त समोर भाल लावलेलो आहे, असं कोंबसलेलो आहे लाकूड झाडावर तोडून आणल्यावर. आणि बाकी आपण असतात ना, ती दांडो घ्यावा, त्यास घोला, तो घाला, बरीच मेहनत करावी लागता. अजून एक दाखवतो. आता बाजारात प्लॅस्टिकची सुप्पा आलीत ना, त्याच्यामुळे आपली गावठी सुप्पा काळाच्या पडद्याआड होत चालली. तो जाऊ दे, काय करणार. आता ना ही तुम्ही लाकडाची भिंत बघित असशील. कॅमेरामॅन जर तिकडं फिरव, सगळा दाखव एकदा काय ता. हा इकडं घ्या आता. ह्यास आम्ही बलाट म्हणतो, बलाट. पूर्वीच्या लोकांचा अजून जपून ठेवलेला जो काय वासो काठी असेल तो सगळं ह्याच्यात येऊन भरायचो, म्हणजे तो पावसा पाण्यातनं सुरक्षित राहणार, बाहेर काय भिजणार नाही. ही बघा गॅस बत्ती, बॅटरी आल्या ना चार्जिंगचे, तेव्हापासून ह्यांचा जमानाच गेलो. तर तेवढी मजा नाही राहिली माश्यास, कारण बॅटरी जर जाताना मध्ये डीम झाली तर पाण्यात, पण ह्या डीम व्हायचा नाही. जाऊन दे रे, माफ कर आम्हासनी, आमच्या आताच्या पिढीच माफ कर.
आजची एक भानगडीची व्हिडिओ अपलोड करायची आहे, त्याच्यामुळे bhavkit_nad या अकाउंटचे मालिक आज मेहनत करताना
दगडी लावतोय दगडी.
दगडी लावतोय. विषय एकदम जबरदस्त आहे आणि जाम भांडणं होणार आहे त्या विषयात. त्याची पूर्ण स्क्रिप्ट तयार झालेली आहे, फक्त आता जी जागा आहे ती सेट करतोय. आता या दगडी लाईनीत लावतोय, त्यावरून काही लोकांना समजलंच असेल की नेमका करतोय काय यमकी.
चल चल आता व्हिडिओ करायला खाऊया, चल पटकन. ह्यो पाठी दिसताय ना, ह्यो आमचो वाडो आहे, वाडो. गुरांच्या गोट्यास ना आम्ही वाडो म्हणतो. तर अजून काय सांगणार का नाहीच, हा व्हिडिओ संपली.